चातुर्मास 2025 एकनाथ महाराज कृत भावार्थ रामायण सोहळा 3.5 महिन्यामध्ये, म्हणजे आषाढी ते कार्तिकी या कालावधीमध्ये 100 दिवसामध्ये म्हणा थोडक्यात हा पूर्णत्वाला गेलेला आहे. त्याचा समारोप म्हणून आपण खरं तर इथं आलेलो आहोत. त्याच्यामध्ये वक्ते निवडायचं काम त्यांनी दिलं होतं. ते म्हणले होते सुरुवातीला की तुम्ही असं असं आम्हाला मदत करा. म्हणलं मदत नाही, आपलं ते कामच आहे म्हणलं. हां, काहीच नाही अडचण म्हणलं. कुठल्याही बी वेळेला तुम्ही काही बी सांगा म्हणजे त्यावेळेला आपल्याकडे वक्ता तयारच असणार म्हणलं. कारण त्याला आत्मविश्वास आपला एवढा झालेला आहे की कोण नाहीच म्हणू शकत नाही आपल्याला. कुणाचं जर नाव घेतलं तुम्ही हे करा म्हणलं तर कोण नाहीच म्हणू शकत नाही. एवढा विश्वास आपल्याला या 5-6 वर्षामध्ये वाढलेला आहे. त्यांना सांगितलं तुम्ही फक्त चालू करा म्हणलं, काहीच नाही अडचण. आणि 30 जवळजवळ ह्यातले 90% जर मीच जोडले, स्वाभिमानानं सांगतो मी 90% आणि 10% राहिले मग सानप महाराज असतील, गुटे महाराज असतील, 40 का काय लोक आहेत त्यातली 30 लोक मीच दिली. हे मला सांगायचं आवडतो मला. म्हणजे काय, मी या शब्दाचा अर्थ मी गर्वाने बोलतो असं नाही, मी ह्या शब्दाचा अर्थ माझा स्वाभिमान जागा होतो की ही सगळे वक्ते म्हणजे माझा काय विचार होता की त्यांना ते व्हावं ना अवगत, त्यांना ते अवगत व्हावं, त्यांना 2 तास बोलण्याचा सराव व्हावा आणि आपल्याला हा नवीन प्रयोग आहे आणि हा नवीन प्रयोग यशस्वी करून दाखवायचा आहे. त्या माध्यमातून त्या ठिकाणी हा प्रयोग यशस्वी झाला असं मी मानतो. यशस्वी झाला, त्याचं फलप्राप्ती म्हणजेच आपण एकत्रित आलो. अगदी पूर्णपणे एकही दिवशी कुठल्या प्रकारची अडचण भासली नाही. अगदी अथपासून इतीपर्यंत हे रामायण गोड झालं. हे खरमाळे महाराजांनी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना दिलं. अशा हा एक विस्तारातला भाग आहे. म्हणजे एक वर्ष जे रामायण श्रवण करण्यासाठी लागतं ते आपण 3 महिन्यामध्ये बी करू शकतो. हे एक ह्याच्यातलं चाललेला म्हणजे भाग आहे. तर तशा पद्धतीने आणखी आपल्याला नवीन काय करता येईल का, आणखी वेगळ्या अंगाने रामायणाचा प्रसार काय करता येईल का? रामकृष्ण महाराज, आणखीन एक दुसरा एक विषय असा आहे, मी सानप महाराजाला आता बसल्या बसल्या थोडंसं बोललो होतो आणि रामायणामधले काही पात्र दुर्लक्षित आहेत. रामायणामधले काही पात्र दुर्लक्षित आहेत. मांडवी, उर्मिला, त्रिजटा अशी काही पात्र आहेत रामायणामध्ये. त्याच्याविषयी तुम्हाला काय म्हणजे करता येईल का? नाथ महाराजांनी जे भावार्थ रामायण लिहिलं हे तर परिपूर्णच आहे, त्याच्याबद्दल वाद नाही. पण आपल्याला आणखीन वाटतं की ह्याच्यात समर्पण म्हणलं की भरत पुढे येतो, हे नुसता लक्ष्मणच पुढे येतो, पण त्यांच्या मागल्या त्या त्यांना ह्यांचं काय, घरातल्याचं काय? कीर्तनकार महाराज सगळं नाव घेतात, पण कीर्तनकार महाराज असं वर्ष वर्ष बाहेर फिरतात, पण त्या घरातलीच काय, त्याचा बी विचार व्हायला पाहिजे ना, त्या मातापित्याचा बी विचार व्हायला पाहिजे ना. अशी महारत्न या महाराष्ट्राला दिली, जे कीर्तनकार झाले त्यांनी घराकडे नाही पाहिलं, मग त्या घराचा बी विचार व्हायला पाहिजे ना की मागच्याचं काय. त्यांना वाटतं असतं पोरगं नोकरीला लागावं, पैसा मिळवावा, बंगला बांधावा, आणि हे असंच मग त्यांचं काय? तर अशी काही रामायणामधली पात्र दुर्लक्षित आहेत, त्याच्याविषयी आपण एक थोडासा विचार मांडायचा सुरू केला आहे की असे काही रामायणातली चिंतन करणारी मंडळी शोधायची आणि त्यांना सांगायचं की तुम्ही या त्रिजटेबद्दल तुम्हाला काय वाटतं ते एक काढा लिहून तिची माहिती त्रिजटेची, मंदोदरीचं स्वतंत्र काढा, सीतामाईचं काढा. सीतामाईला राम ही ह्यांचं काही हे मुहूर्त आहेत सगळी, पण त्याच्या पाठीमागची जी आहेत पडद्यामागचे सूत्रधार ज्याला म्हणतो ते शोधा आणि त्याचा शोध घेऊन समाजापर्यंत आणखीन ती गद्य लिखाणातून एखादी पुस्तिका तयार व्हावी आणि ती लोकांच्यापर्यंत जावी. जसे हरिपाठाचे पुस्तक होतात अनेक वेगवेगळी प्रकारची, तशी जावी की खरंच हे काय आहे. ती महाभारतात नाही का ती सत्यवती पराभवाची मालिका म्हणून तिच्यावर एक अशा कादंबरी काढली होती, काय गोड होती ती. तिच्या जीवनामध्ये उभ्या किती दुःख तिच्या वाट्याला आली, असे किती दुःख एका एकाच्या वाट्याला आली त्या रामायणामध्ये सुद्धा. तर त्यांचं काय, अशा प्रकारचं चिंतन त्याच्यातून व्हावं असा एक विचार सुचतोय. उगाच बोललो नुसता, हा उच्चार आहे किंवा विचार आहे म्हणा, आचारात येतंय का नाही काय माहिती, पण विचार आणि उच्चारात तसा आहे. तसा प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी ते व्हावं आणि याच्याविषयी बी प्रत्येकाने चिंतन करावं असं या ठिकाणी वाटतं, म्हणून एवढं बोलतो. वेळ खूप झालेला आहे, त्याच्यामुळे अधिक न वेळ घेता या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी या कार्यक्रमात आलात म्हणण्यापेक्षा तुम्ही सर्वजणांनी आम्हाला बोलवलं याबद्दल मी तुमचा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. सर्वांना दीपावली तर होऊनच गेली, पण या कार्तिकेच्या या पुढे रामायणाच्याबद्दल जे काय पुढं असेल तो विचार या ठिकाणी त्याच्याबद्दलच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि हे सेवा करण्याची संधी जी आम्हाला प्राप्त करून तुम्ही दिलेली आहे ती तिचं सोनं करण्याचं, त्या संधीचं सोनं करण्याचं भाग्य आम्हाला तुम्ही प्राप्त करून दिलेलं आहे. त्याचं सोनं व्हावं त्यासाठी अहोरात्र असणारं हे जी देह आहे दिलेला त्याचा विचार पुढं की तुका म्हणे आता उरलो उपकारा पुरता या म्हणण्याप्रमाणे त्याच्यासाठीच हा देह कारणी लागावा अशा प्रकारची परमेश्वराच्या चरणी, रामप्रभूच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल संयोजकाचे पूर्ण आभार मानतो आणि मी थांबतो. रामकृष्ण हरी, जय श्रीराम.
रामकृष्ण जय श्रीराम. महाराज, फार सुंदर असं आपण विवेचन केलं. काय वानू आता नपुरे ही वाणी, मस्तक चरणी ठेवी तसे. एवढं उत्तुंग कार्य आपण करता आहात, करत आहात आणि काही सूचनासुद्धा केल्यात तुम्ही, त्या त्या सूचनेचं पालन आम्ही नक्कीच करू. आत्ताच उपस्थित झालेले प्राध्यापक गडदे सर, हबप पडजई महाराज, गुरुवर्य ज्ञानेश्वर महाराज लंगोटे हेही उपस्थित झाले, <clears throat> त्यांचंही शब्दसुमनाने स्वागत आहे. आता तुम्ही म्हणताय मला मनोगत व्यक्त करायचं, पण भजनी मंडळ आलेत आणि एक फक्त आपण मनोगत घेणार आहे, तुमची सगळ्यांची माफी मागून, कारण भजनी उपलब्ध होत नाहीत. मग
उर्मिला आणि शत्रुघ्न.
नाही, आता आपण थोडक्यात मनोगत व्यक्त करायचं आहे, कारण महाराज त्याच्या अगोदर ज्ञानेश्वर महाराज 2 मिनिट बोला बोला बोला. हा.
सांगितलेलं आहे. माझ्याकडं उघड बसल्या जागेवर सहज आतून आलं तर मी तुम्हाला सांगतो. रामायणाची सुरुवात एका ब्राह्मणाच्या वधाने आहे आणि महाभारताची सुरुवात एका ब्राह्मणाच्या वधाने आहे. रामायणामध्ये भर पडली तर ब्राह्मणाच्या वधापासून पुढे भर पडली, नाहीतर रामायण त्याच्या अगोदर फक्त क्षुल्लक आहे. जसं दशरथाच्या हातून घडलेली चूक, श्रावणाचा वध झाला आणि शाप मिळाला की तू सुद्धा पुत्र पुत्र म्हणून मरशील. महाभारताची सुरुवात तशीच आहे. पंडुराजाच्या हाताने एका ब्राह्मणाचा वध झाला, ऋषींचा वध झाला आणि त्या ऋषीने सांगितलं तू सुद्धा स्त्री संभोग करायला जाशील तर तुझा सुद्धा तिथे अंत आहे. पंडू म्हटला मला मुलंच नाहीत, न जाणे याचा शाप फलीभूत होईल. आणि बरोबर आहे, त्या शापामुळं पंडूला मुलं झाले नाहीत, पण तिथे पंडूला जाण्याची वेळ आली आणि कुंतीचं गुह्य तिथं प्रगट झालं. तसंच शाप ब्राह्मणाचा आला आणि दशरथाला पुत्र होते हे गुह्य तिथं प्रगट झालं. तसं अजून एक गुह्य आहे रामायणामध्ये, खूप गोड गुह्य आहे. सुग्रीव, ज्याची ग्रीवा, ज्याचा कंठ सु आहे तो सुग्रीव आहे. अजून एक गुह्य आहे भरत. कधी कधी भरत शब्द येतो आणि कधी कधी भरते शब्द येतो. भरत काय आहे आणि भरते काय आहे याचा अभ्यास करण्याची गरज आहे. अजून एक आहे, कधी कधी फक्त राम येतं, त्याला जोडून राम नाम येतं, इथं अभ्यास करण्याची गरज आहे. कधी कधी राम येतं, श्रीराम येतं, हे का लावलंय? आम्ही काल जवळजवळ 2-3 तास अभ्यास करत होतो, महाराजांनी ते मान्य केलं, आमचा अभ्यास पूर्ण झाला. आणि सज्जन हो, शेवटचा एक आणि आमचा प्रश्न निर्माण झाला होता, तेवढाच प्रश्न करतो. माणसं बोलतात, अभ्यास करतात, अभ्यासू आहेत, पण तिथं उतरत नाहीत. आम्हाला उतरण्याची गरज आहे, याच्याशिवाय या जगताचा उद्धार होणार नाही. एक वाल्मिक मरा शब्दापासून जर उतरतो, आम्ही श्रीराम म्हणून सुद्धा उतरत नाही. ही फार मोठी दुःखाची बाब आहे. जन हो, एक प्रश्न, कालचा प्रश्न कोणता होता? हा, घेईन मी जन्म याजसाठी देवा, तुझी चरण सेवा साधावया. जगद्गुरु तुकोबरायाचा अभंग आहे, ज्यावरती संत वाङ्मयाचा अभ्यास केल्यावर मेल्याशिवाय जन्म नाही. काय म्हणणं तुम्हाला? मेल्याशिवाय जन्म नाही. माझे तुकोबा मृत्यू पावलेच नाहीत. आणि भर देऊन कीर्तनकार त्याला सांगत आहेत की तुकोबा म्हणतात घेईन मी जन्म, घेईन मी जन्म. कशाला? अरे माझे तुकोबा सहज सदेह वैकुंठवासी आहेत. नाही नाही, अणुरेणू या खोकडान तुका आकाश एवढा आहे, पुढे मरण्याचा संबंध नाही तर जन्म घेण्याचा काय संबंध आहे? पण अभ्यास मात्र कमी असल्यामुळं, अभ्यास न करण्यामुळं, तसंच रामायणामध्ये गूढ आहे अभ्यास, अक्षार्थ शोधण्याची गरज आहे, आम्हाला तिथं उतरण्याची गरज आहे. असो, वेळ खूप झालेला आहे, मी विनाकारण वेळ तुमचा घेतलेला आहे. मायबापानो, तुम्ही मला वेळ दिला, तुमचं दर्शन झालं. खरोखरच या भाग्यवंताला म्हणावं, त्यांना दक्ष म्हणावा. दक्ष म्हणजे दक्ष राजा नाही हा. हो, रामायणामध्ये असं आहे, मी लेखणी ठेवलो तर राम माझ्या हातामध्ये लेखणी देत होते, मी झोपलो तरी मला झोपवत नव्हते, मला उठवायचे, थकलास का म्हणायचे, कुरवाळायचे. जसं रामनाथ महाराजाकडून रामायण लिहून घेतात तसं हे इतके दक्ष आहेत आणि त्यांना जोडीदार परमेश्वर आहे. हे दोघंही आहेत ना, <laughs> वा, वाचक आणि सूचकाला इतकं कुरवाळून दक्ष करतात. मला एवढंच सांगायचं आहे आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. चुकीचं बोललं असेल तर मी संत सज्जन मायबापा पुढे क्षमा मागतो. मी एक सामान्य आहे, अज्ञान आहे, साडेतिसरी शिक्षण आहे, त्यामुळं चुकीचं झालं असेल तर क्षमा मागतो आणि या ठिकाणी वाणीला पूर्णविराम. जय राम.
धन्यवाद. सुंदर आपण विवेचन केलं. इथं शिकल्यालाच लागतो अशातला भाग नाही. इथं मोतीराम महाराज म्हणायचे आचरण करणारा फार महत्त्वाचा आहे आणि आचरण केलं की मग माणूस मोठा होतो आणि ते तुम्ही आचरणानं मोठे आहात, हे विशेष आहे. यानंतर आता जिंतूरहून गडदेसर आलेत, पडजई महाराज आलेत, त्याच्यापैकी एकाला बोलू देणं आपलं कर्तव्य आहे. दुरून आलेत ते आणि इतकं ग्रुपला कार्य करतायत ते, सदोदित लिंक टाकणं. आमचे यादव महाराज असतील, त्यांच्या सौभाग्यवती आल्यात, अमृता वहिनी आल्यात, ते शिंदे ताई आल्यात, ते धाराशिवहून आल्यात, महिला असून आल्यात ते. आम्ही इथं गावातले असून मी आत्ता आलो <laughs> नाही का. म्हणून लवण महाराज असतील, ही फार सेवेकरी माणसं आहेत. तसेच आमचे प्राध्यापक गडदे सरांना 2 मिनिटं मनोगत व्यक्त करण्यासाठी मी परवानगी देतोय. जवळच्यांनी मात्र विनंती करू नका, आता भजने उपस्थित आहेत त्याच्यासाठी चाललंय.
5:30ला सुरू झालेला आहे महाराज. आम्ही बी खूप अंतरावरून आलो आणि इथं आल्यानंतर या गहिनी गडावर खरंच असं मन रमवून गेलं. सरांच्या बाबतीत नेहमी ऐकायचो, परंतु इथं आल्यानंतर त्याचा प्रत्यय आला. खरंच सुंदर वातावरण आणि रामकार्याचा प्रसार अशा भूमीतून होतोय याचा निश्चितच आनंद आहे.
मी कोरोना काळामध्ये मी एक प्रायव्हेट जॉब करतो, म्हणजे मला परमनंट जॉब नाही आहे. मी पेमेंटवर म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसवर एका कॉलेजवर काम करतो. परंतु या कोरोनामध्ये ती कॉलेज बंद झाली आणि मग 2-3 महिने गावाकडे गेल्यानंतर काय करावं, गावामध्ये रामायण चालू होतं. रामायण चालू असताना गावातली लोक म्हणायची, सर तुम्ही शिकलेले आहात, तुम्ही रामायण वाचा. गेलो 2-3 दिवस वाचायला लागलो, परंतु स्वर ताल लय हे काही जमले नाही. परंतु शिकवण्याचा अनुभव असल्यामुळं गावातील लोक 1 आणि 2च खंडण्या सांगायचे, परंतु 4 खंडण्या सांगता येतील मला असा मला विश्वास वाटला आणि तिथून पुढे निरूपणाला सुरुवात केली. निरूपणाला सुरुवात केल्यानंतर काही दिवसानंतर आदरणीय शिंदे महाराजांचं फेसबुक लाईव्ह रामायण सुरू झालं. आपण शिकलेले असताना मोबाईलचा वापर करत असल्यामुळं साहजिकच त्यावर नजर पडली आणि त्या ग्रुपला जॉईन झालो. तेव्हापासून त्यांच्या सानिध्यात एक 2-3 वर्ष गुगल मीटवरही रामायण केलं. त्यांच्या रामायणामध्ये जवळपास 7 जिल्ह्यातून 300 ते 400 लोक जोडण्याचं काम मी केलंय. अभिमानानं सांगतो आणि राम कार्य करण्यासाठी अभिमान सांगावा. योगायोगानं काही आमच्यामध्ये मतभेद झाले, मतभेद बी दुसऱ्याच्या ऐकण्यावरून झाले, असे होऊ नये. परंतु काही गोष्टी होतात त्या काही चांगल्यासाठी होतात. आज माझा आणि त्यांचा वैयक्तिक वाद नाहीये, परंतु त्याच ग्रुपमधून मी बाहेर पडलो आणि दुसरा ग्रुप स्थापन करण्यासाठी माझ्या मनाला प्रभू रामचंद्रानं बुद्धी दिली. आणि महाराजांनी सांगितले की तेच माणसं घेऊन विस्तार करण्यामध्ये अर्थ नाही. परंतु महाराज मी या ठिकाणी सांगू शकतो, तुमचं रामायण हे 7 जिल्ह्यामध्ये आहे, मी 14 जिल्ह्यामध्ये रामायण चालू केले. आणि ज्या जिल्ह्यामध्ये रामायणाचा गंधही नाही, उदाहरणार्थ विदर्भामध्ये आमच्या अकोला असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल, इकडे जालना जिल्ह्यात सुद्धा रामायणाचा प्रसार कमी आहे त्या मानानं, परंतु त्या सर्व लोकांना जॉईन करून आज माझी एकमेव लिंक फुल होते. अभिमानानं सांगतो, एकही जुन्या माणसापैकी एक 10-20 माणसं जर सोडले तर जी लिंक 6 वर्षामध्ये एकदाही 100 होत नाही, ती लिंक माझी रोज 100 होते. म्हणजे याचा अर्थ माझं रामायण चुकीचं आहे का? परंतु काही माणसांनी महाराज मला रामकथेला विरोध केला, मला केला नाही. तर मी या ठिकाणी हेच सांगू इच्छितो की जे आपण सर्व राम भक्त आहोत त्या राम भक्तांनी राम कार्य करणाऱ्याला सहकार्य करावं, ही माझी एक प्रामाणिक इच्छा आहे. आणि सर्वांनी सहकार्य करायलाच पाहिजे, तेव्हा हे आपलं राम कार्य वाढल. माझ्या ग्रुपमध्ये महाराष्ट्राशिवाय मध्य प्रदेश, कर्नाटक आणि जम्मू काश्मीरवरून लोक सेवा करतात.
आणि त्याची व्याप्ती अशी, आता या 4-5 दिवसामध्ये सर्वांनी विनंती केली, सर म्हणले आपल्याला 500 लोकांची लिंक करावी लागणार आहे, कारण दररोज 25, 30, 40, 50 लोक लिंकच्या बाहेर राहतात, कारण लिंकचं लिमिट 100 असते. म्हणून रामनामाचा प्रसार करण्यासाठी कसंही असू द्या, प्रसार होतोय ना. ज्या लिंकमध्ये 50 माणसं होते, आता ते दुसरा ग्रुप झाल्यानंतर त्यामध्ये 100 होत आहेत, आपले 50 आहेत, 150 झाले. 150 झाल्यावर तेच ते माणसं आले का? माणसं वाढले की मग माणसं वाढण्याला महत्व आहे, विस्ताराला महत्व आहे. विस्तार होऊ द्या. आज मी प्राध्यापक आहे, माझा विद्यार्थी जर एखादा कलेक्टर झाला तर मला अभिमान असतो की माझा विद्यार्थी कलेक्टर झालेला आहे. परंतु आपल्या परमार्थामध्ये असं नाही महाराज, परमार्थामध्ये आपला शिष्य जर वर गेला तरी काही लोकांना नाही देखवत, तर तसं असू नये. या ठिकाणी मी प्रमाणिक सांगतो की आपल्यापासून शिकून जर गेलेले जर त्यांनी जर 10 शाळा जर चालू केल्या तरी त्यामध्ये आनंद वाटावा, द्वेष वाटू नये. एवढंच या ठिकाणी मी बोलतो. महाराजांनी मला बोलण्याची संधी दिली, वेळ कमी आहे म्हणून या ठिकाणी मी थांबतो. सर्वांना रामकृष्ण हरी. धन्यवाद. तुमच्या सर्व साधू संतांच्या दर्शनाचा योग, आमच्या गुट्टे महाराज असतील, खरमाळे महाराज असतील, आमचे गुरु शिंदे महाराज असतील, यांच्या सर्वांच्या सहकार्यातून या ठिकाणी सर्वांचे दर्शन झाले. धन्यवाद. सर्वांना रामकृष्ण हरी.
धन्यवाद सर. हे आपल्याला काम करायचं आहे, इथं कमी जास्त कोणीच नाही आणि म्हणून तुम्हाला परमनंट जॉब, हा रामायण हा परमनंट जॉब आहे. ते मला बसल्या बसल्या सांगत होते, काय ते शोधायची गरज नाही. काय आम्ही कुणाचाच विचार करत नाही. वडदकर महाराजांचं नाव राहिलं, ते सदोदित त्या कार्यामध्ये असतात. मालेवाडीमधनं ते आले प्रल्हाद महाराज, वडदकर महाराज कीर्तन सुद्धा करतात काय. आणि म्हणून आता वेळ नाही घेता मी वैजनाथ महाराज गुट्टे रामायणाचार्य, अगदी तरुण वयापासनं लहानपणापासनं त्यांना ती आवड आणि ती आवड त्यांनी सांगितल्याप्रमाणे काश्मीरपर्यंत गेले, परंतु वैजनाथ महाराज अमेरिकेमधनं हे रामायण चालवत होते. काय म्हणजे हे अभिमानास्पद आहे. त्यांना विनंती, आपण जास्त वेळ नाही आता, हे भजने गेले की मग पुन्हा येत नाहीत, ते बसलेत ते.
गहिनीनाथाचा दरबार आहे. तुम्ही सर्वजण श्रुत आहात. मी सतत तुमच्या पुढे बोलत गेलेलो आहे, अधिकचा वेळ घेणार नाही, परंतु प्रत्येकाला वेळ आपण देऊ शकलो नाही. प्रत्येकाच्या मनातील भावना किंवा प्रत्येकाच्या मनाला स्पर्श करण्याचा प्रभू रामचंद्रजींच्या कृपेनं प्रयत्न असेल. खूप आनंद वाटला. आदरणीय हरिभक्तपरायण बाळासाहेबजी खरमाळे महाराज, त्यांची तळमळ काय आहे हे मी जवळपास 2018 पासून मी त्यांच्या कनेक्टमध्ये आहे. एक एक दीड दीड तास मला वाटतं ते IT engineer आहेत, बरोबर? एवढ्या मोठ्या पदावर काम करणारे व्यक्ती एक एक दीड दीड तास वेळ देतात. महाराज, फेसबुकला असा व्हिडिओ केला पाहिजे, अशा पद्धतीत ती लिंक बनवली पाहिजे, पोस्टर असे बनवले पाहिजे. म्हणजे माझ्यासारखा आळशी माणूस त्यांनी एवढा तरबेज बनवला खरोखर. आणि हे बघा, राम कार्य जर करायचं आहे, होय होय, राम कार्य जर करायचं आहे तर बालकांडातील पहिल्याच अध्यायात नाथ महाराजांनी सांगितलंय, ओवी क्रमांक 36, येथे तो करता मी अकरता, हेही बोलणे अति मूर्खता, मी करता तो अकरता, परम मूर्खता सोलीव. तुम्ही लक्षात घ्या, रामायण जर चालवायचं असेल तर केव्हा चालेल याचं उत्तर पहिल्या अध्यायात ओवी क्रमांक 37 मध्ये दिलेलं आहे. उत्तर ऐका, या परी मितूपण दुरी दवडो जनार्दन, बोलवी भावार्थ रामायण, कथा निरूपण चालवी. मी आणि तू हा विषयच नाही आहे. आम्ही फक्त राम भक्त या एकाच लोगो खाली काम करायचं आहे. कोणता लोगो आहे? आम्ही फक्त राम भक्त. यापेक्षा वेगळी ओळख सांगणं, यापेक्षा वेगळी ओळख सांगणं आपल्या अज्ञानाचंच लक्षण आहे. कारण लक्षात घ्या मायबाप, तुमचं खरं करावं तेवढं कौतुक आहे, तुम्ही करतात कार्य, अखंड करत आहात. महाराष्ट्राच्या या जिल्ह्यात पोहोचलो, महाराष्ट्राच्या त्या जिल्ह्यात पोहोचलो, हे नाही सांगायचं आपल्याला. भारताच्या मातीचा एक कण जर राम भक्ती शिवाय जिवंत असेल तर तो आपला अपमान आहे. राम भक्ती शिवाय या जगाच्या पाठीवर माती, सुईच्या टोकावर बसणाऱ्या मातीला राम माहिती नाही, हा आपला अपमान आहे, घोर अपमान आहे. कारण हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. आपण कोणावर उपकार करत नाहीये, आपण आपल्या कर्तव्यातला वेळ राम कार्याशिवाय आपण शिंक जांभई खोकला एवढा वेळ घालतोय, हा सुद्धा व्यभिचार आहे. काय आहे? व्यभिचार आहे. कारण आपण कोण आहेत, आपण काय केलं पाहिजे हे जर आपलं ठरलं ना, आणि आपण जर राम भक्त आहोत, एवढी एकच ओळख लक्षात घ्या. आता लागलीच कीर्तन होणार आहे.
खूप लांबून रामभक्त आलेले आहेत. गडदे सरांनी सांगितलं सकाळी 5:30ला प्रवास सुरू झालाय. महाराजांनी काल सकाळी 5:30ला प्रवास चालू केलाय. आणि आदरणीय लंगोटे महाराज काल पुण्यावरून बसले, लातूर मार्गे अंबाजोगाई आले आणि त्यांच्या गुरुवर्य बरोबर त्यांचा देहावसन झालं, ते परत अहिल्यानगरला गेले. म्हणजे काल अंबाजोगाईला आले पुण्यावरून, पुन्हा अहिल्यानगरला गेले आणि अहिल्यानगरहून पुन्हा कार्यक्रमाच्या अगदी वेळेत पोहोचले. ते एकदा जोरदार टाळ्या. कारण ज्याच्या मनानं मानलंय मी भक्त रामाचा आहे, कोणाचा आहे? बाकीच्या गोष्टी सोडून द्या. राम म्हणणारा कुत्रा असेल तर त्याच्या पाया पडताना बिनशर्त, लाज नाही, अभिमान नाही, कोण ज्ञानी आहे कोण अज्ञानी आहे संबंध नाही. रामाचा आहे ना, साष्टांग लोटांगण घाला मायबापांनो. एवढे जर विनम्र झालात तर जगाच्या पाठीवर राज्य रामाचंच. आणि राज्य रामाचं असेल तर माझ्या कोणाची आहे? झाले राम राज्य काय उणे आम्हासी. सोशल मीडिया ना रामायणच, युट्यूब आहे ना रामायणच, फेसबुक आहे ना रामायणच, माणूस भेटला रामायणच. बोलो जाता फुकट कहाणी, तेची राम कथा होय श्रवणी, वाचा खिळली रामायणी, वचना वचनी श्रीराम. महाराज मी दोघांपेक्षाही लहान आहे बरं का, तुम्हा दोघांचं लेकराच्या वयाचा मी आहे, पण तरी सांगतो आजपासून हा ग्रुप आणि तो ग्रुप म्हणायचं अजिबात नाही. हे गाव ते गाव नाही, हा ग्रुप तो ग्रुप नाही, हा देश तो देश नाही. पाकिस्तानचा जरी असेल आणि जय श्रीराम बोलत असेल तर त्याच्या पायावर डोकं ठेवणं हेच आपलं कर्तव्य आहे. जात नकोय, गोत नकोय, कुळ नकोय, वर्ण नकोय, ज्ञान नकोय, अभिमान नकोय, आम्हाला फक्त राम पाहिजे. आम्हा विठ्ठलची भावा एवढ्या एकाच भावनेनं जगायचं आहे. आणि या भावनेला खीळ बसणं म्हणजे कलंक मतीचा आज, तो बुद्धीला कलंक आहे. मायबापांनो, निष्कलंक होण्याची शपथ पवित्र गहिनीनाथाच्या दरबारात घेऊ. भजनी मंडळ आलेले आहेत, आदरणीय महाराजजी उपस्थित आहेत आणि आमच्या शब्दाला किंमत देऊन एवढ्या दूर दूरहून आलात. खरं सांगतो, परमार्थामध्ये आपण आभार व्यक्त करण्याची प्रथा नकोच. त्याचं कारण आहे, वैजनाथ गुप्तेसाठी इथं कोणीच आला नाही.
आणि तो आलाय असं मला अजिबात वाटत नाही. का? तुम्ही राम भक्त आहेत, आम्ही राम भक्त आहेत. आपला उद्देश फक्त देव आहे आणि त्या देवाचेच आपण भक्त आहेत, त्याच्यासाठीच कार्य करायचं आहे. कधी कोणाचा राग येणार नाही, कधी कोणी परका वाटणार नाही आणि अख्खं विश्व माझ्या रामाचं आहे, एवढ्या भावनेवरती थांबूया. लागलीच भजनाला सुरुवात होईल. आदरणीय महाराजजी हे आपल्या कीर्तनातून मनोगत व्यक्त करतील आणि त्यानंतर लागलीच या ठिकाणी कीर्तन झाल्यानंतर रामभक्तांचा सत्कार होईल. सर्वांना विनंती आहे, थोडं 10 मिनिट मागं पुढं झालं तर कळ सोसा, परंतु एवढा मेळ आणि राम भक्तांचा मेळ निश्चित वासनेचे बीज जळोनी जाय, मग राम नामी उपजे आवडी. एकदा जोरदार प्रभू रामचंद्र भगवान की जय श्रीराम.
जय. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. धन्यवाद महाराज. अगदी सुंदर असं आपण विवेचन केलं. इथं भेद करण्याचं कारण नाही आहे. जाती न पूज साधू की पूछ लीजियो ज्ञान, मोल करो तलवार का पडा रहने दो म्यान. म्हणून सज्जनाची संतांची जात विचारायची नसते. अगदी सोजवळ तुम्ही आपलं विवेचन मांडलं. यानंतर आता बाला.